नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. मेसेजेस वरचेवर येत असतात, विचारणा होते की खूप धावतोय, खूप पळतोय, कुठंच पोचत नाही, सतत अपयश येत राहतं, रोज मोटिवेशन कुठनं आणायचं, रोज मोटिवेशन कसं टिकवायचं, वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळ्या टाईपचे याच पद्धतीचे एकाच प्रकारचे मेसेजेस येत राहतात किंवा फोनवर कोणीतरी विचारतं. तर याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला दिसतात ते या व्हिडिओचं जे टायटल मी दिलंय की social media, law of attraction आणि मोटिवेशन, या तीनचं कुठंतरी इंटरकनेक्शन मला दिसतं आणि त्याचीच उत्तरं आपण शोधायचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करायचा आहे. वेस्टर्न कल्चरमध्ये जर आपण विचार केला तर जास्तीत जास्त यश मिळवणे, सक्सेस याला खूप महत्त्व आहे. त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत राहायला हवं, सतत पळत राहायला हवं, तहान भूक विसरून काम करत राहायला हवं आणि तुम्ही मग यश मिळवता. आणि त्या यशाची पण त्यांनी एक व्याख्या बनवून टाकली आहे. स्वँकी कार, असे five figure six figure income. आणि आता बघितलं आपण तर आपल्याकडे पण तेच यायला लागलंय कुठेतरी आणि याच्यात कुठेतरी आपण कर कन्फ्यूज व्हायला लागलोय. कारण आपण जे नेहमी पाहिलंय की कर्माचा सिद्धांत आपल्या गीतेमध्ये सांगितलेला आहे, कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नको. पाश्चिमात्य कल्चरमध्ये हीच गोष्ट एक्झॅक्ट ऑपोजिट होते की तुम्ही हे मिळवा, सतत मिळवत राहा, त्याच्यासाठी सतत प्रयत्न करा आणि प्रयत्न करून कष्ट करून ते मिळवा. आता या सगळ्यामध्ये आपण कुठेतरी विचार केला तर एक कसं कन्फ्युजन आहे खूप. शिक्षण तर त्याच पद्धतीचं घेतोय आपण, बरं शिक्षण घेऊनही त्याच्यामध्ये त्या प्रकारचं यश मिळतंय का, तर नाही मिळत आहे. प्रत्येक जण आज कुठे ना कुठेतरी प्रत्येकाला खंत आहे की मी ती गोष्ट करू शकत नाही जी गोष्ट मला करायची होती. मग ही गॅप काय येते? याच प्रकारचे प्रश्न कुठेतरी सतत विचारले जातात की अपयश काय येतंय, मोटिवेटेड का नाहीये मी, किंवा मेहनतीला यश का येत नाहीये. आणि मग कुठेतरी आपण याची उत्तरं जी शोधतो ती वेगवेगळ्या मार्गाने शोधतो. मग कोणीतरी म्हणतं की हे लकच बरोबर नाहीये माझं, मग कोणीतरी म्हणतो की निगेटिव्हिटी आहे, कोणीतरी असं सांगतं की माझ्याच बाबतीत हे सतत होतं. आपण या सगळ्याच्या पळवाटा शोधत असतो. पण हे नेमकं जेव्हा आपण एकत्र मांडतो तेव्हा मला ज्या गोष्टी दिसतात त्या अशा असतात की आपण काम करतो, आपण शिक्षण घेतलेलं आहे. जेव्हा आपण शिक्षण घेत असतो ना, त्याचा परिणाम, त्याचं कनेक्शन कुठेतरी आपण आपल्या पैसे मिळवण्याशी जोडलेलं असतं. ते शिक्षण घेतानाच आपण पैसे मिळवण्याशीच कनेक्शन जोडलेलं असतं. आता माझा मुलगा नववीत आहे, ऑलरेडी लोकांच्या विचारणा चालू असतात, लोकांचं काय क्लासेस लावले का नाही, पुढे जाऊन खूप अवघड असतं, पुढे जाऊन मग अमुक कॉलेजला ॲडमिशन मिळायला पाहिजे, तमुक कॉलेजला ॲडमिशन मिळायला पाहिजे, ती मिळाली तर पुढे जाऊन ती नोकरी मिळते, त्या लेवलची नोकरी मिळते. आज माझ्या पाहण्यात आत्ताच्याच घडीला असे अनेक लोक आहेत की ज्या लोकांना मनासारख्या सगळ्या गोष्टी करून सुद्धा मनासारखं करिअर मिळालेलं नाही. तुमच्याही आजूबाजूला नक्की असणार आहेत अशी लोकं. तुमच्यापैकी कदाचित काही लोक असे असतील सुद्धा.
बरं, आज हा नववीत आहे, तो बारावी होईपर्यंत चार वर्ष जातील. त्याच्या पुढे चार वर्षाचं शिक्षण किंवा सहा वर्षाचं शिक्षण घेऊन म्हणजे रफली दहा वर्षानंतर जे आज ज्या करिअरचा विचार करतोय ते करिअर राहणार आहे का? विचार करताना, करिअरचा विचार करताना किंवा पुढच्या गोष्टी पाहताना या सगळ्याचा विचार होणं गरजेचं असतं. तो होत नसेल तर मग जी आज सिच्युएशन आली आहे ती सिच्युएशन येते. मग आता प्रत्येकाला जेव्हा श्रीमंत व्हायचंय, पैसा मिळवायचा आहे, मग काय होतं? मेहनत तर प्रत्येकजण आपापल्या परीनं करत असतो. त्या मेहनतीला दिशा नसते, त्या मेहनतीला एक प्रकारची शिस्त नसते, नुसतं आपलं चालू असतं, चालू असतं, चालू असतं. मग याच्यातनं होतं काय? फोन उघडायचा, कम्प्युटर उघडायचा, सोशल मीडिया आहेच, खूप स-, पद्धतीचं ज्ञान द्यायला सोशल मीडिया बसलेलाच आहे. सोशल मीडियावर असतं की रोज एवढं काम करा, तुम्ही पुढच्या वर्षी नक्की करोडपती होणार. Law of attraction. Law of attraction जो आहे, आकर्षणाचा सिद्धांत जो आहे, तो आहे बरोबर आहे. कोणी पाहिलाय का तो व्यवस्थित? जे व्हिडीओज आता अवेलेबल असतात, बरेचसे व्हिडीओज असतात की अमुक एक गोष्ट रोज लिहून काढा आणि मग तुम्हाला ते पुढच्या वर्षी ती गोष्ट होईल किंवा त्या काळात ती गोष्ट होईल. हा लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे, बरोबर आहे. जर डीपली हे व्यवस्थित वाचलं असेल, द सीक्रेट नावाचं हे Rhonda Byrneचं पुस्तक तुम्ही वाचलं असेल किंवा सिक्रेट नावाची फिल्म पाहिली असेल तर तुम्हाला कदाचित ते लॉ लॉ ऑफ अट्रॅक्शन काय आहे ही गोष्ट कळेल. असे छोटे छोटे व्हिडिओ बघून कळत नाही, त्याचा डीपली अभ्यास करायला पाहिजे. एखादी गोष्ट आपण जेव्हा आपली इच्छा व्यक्त करून युनिव्हर्समध्ये सोडून देतो तेव्हा अख्खं युनिव्हर्स ती गोष्ट आपल्यासाठी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतं. कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय ना? इतनी शिद्दत से मैंने तुम्हें पाने की कोशिश की है कि पूरी कायनात ने मुझे तुमसे मिलाने की साजिश की है. सिनेमा ओम शांती ओम, शाहरुख खानच्या तोंडात हा डायलॉग आहे दीपिका पडुकोनच्या कॅरेक्टरसाठी. अर्थ याचा असा आहे की मी जेव्हा एखादी गोष्ट इतक्या मनापासून त्याची इच्छा करतो की अख्खं युनिव्हर्स ते मला देण्यासाठी प्रयत्न करतं. खरंच तसं होतं का? तर तसं होतं, पण आपण या लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अर्थ खूप चुकीच्या पद्धतीनं शॉर्टकट म्हणून घेतो. आपल्याला इझी वे आउट पाहिजे असतो, आपल्याला पटकन श्रीमंत व्हायचं असतं, आपल्याला पटकन खूप पैसे पाहिजे असतात, यश पाहिजे असतं. मग आपण काय करतो, चला हे व्हिडिओ पाहिलाय मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा, लिहून टाका रे. हे गोष्ट जेव्हा आपल्याला मनापासून एखादी गोष्ट पाहिजे असती, यश पाहिजे असतं, पैसा पाहिजे असतो, लॉ ऑफ अट्रॅक्शन काय सांगतं? त्याची इच्छा करा, मार्ग आपल्या आपण दिसतील. इच्छा किती मनापासून येते त्याच्यावर ते मार्ग अवलंबून असतात. त्यातला दुसरा जो महत्त्वाचा सिद्धांत असतो की लिहिणं हे बरोबर आहे, दुसरी त्यातली पायरी असते विश्वास. आता याची व्यवस्थित फोड करूया आपण, विचार करा.
पहिली गोष्ट लिहिणं म्हणजे काय, मॅनिफेस्टेशन म्हणतात त्याला. लिहिलेलं असतं म्हणजे काय, आपण एक ध्येय ठरवतो. ध्येय ठरवलेलं असतं की मला ही गोष्ट करायची आहे, मला या गोष्टीपर्यंत पोचायचं आहे, हे ध्येय ठरवतो आपण, एक लक्ष ठरवतो आपण, एक स्वप्न पाहिलेलं असतं, त्या स्वप्नाचे आपण टप्पे ठरवतो. ते म्हणजे प्रत्येक टप्पा म्हणजे एक ध्येय असतं. जेव्हा ते ध्येय ठरवतो आपण, मनात ठरवतो, तेव्हा मनामध्ये ती इच्छा असते आपली आणि ती असली पाहिजे की मला ही गोष्ट करायचीच आहे. पुढच्या वर्षीपर्यंत मला माझी कादंबरी काहीही करून पब्लिश करायची आहे. पुढच्या वर्षी मी माझी कादंबरी पब्लिश झालेली पाहतोय, ही ती इच्छा आहे. मग पहिली पायरी काय आहे? लिहावी लागेल ना. आज जी मी कारणं देतोय की मला ती कादंबरी लिहिण्यासाठी वेळ मिळत नाहीये, मला तो ब्लॉक आलाय, त्या सगळ्यातनं बाहेर पडून मला ते लिहावं लागेल. की कादंबरी पब्लिश करायची तर सगळ्यात आधी ती लिहावी लागेल, लिहायची सुरुवात करावी लागेल, पहिली स्टेप घ्यावी लागेल. मग पुढचं आलं की मग ती पूर्ण करा, प्रकाशक शोधा, पण त्या पायऱ्या मिळत जातील. लॉ ऑफ अट्रॅक्शन तेच सांगतो, त्या पायऱ्या मिळत जातील, पण त्याच्यासाठी सुरुवात करायला हवी. त्यासाठी विश्वास हवा मला. कारण असं होतं की मी लिहायला चालू करतो, मग परत गॅप घेतो, परत लिहितो, काही उपयोग नाही. कादंबरीच लिहिण्यापुरतं नाही, कुठलीही जी गोष्ट आपण ठरवू ती गोष्ट जर आपण त्या पेसनं, तेवढे पेशन्स ठेवून, तेवढा दररोज त्याच्यासाठी तेवढी मेहनत नाही घेतली तर ती पूर्ण होत नाही. मग लॉ ऑफ अट्रॅक्शन काही करू शकत नाही त्याचं. कर्माचा सिद्धांत हेच सांगतो ना की आपल्याला रोज त्याच्यासाठी कर्म करायचंय. कर्माचा सिद्धांत सांगतो की फळाची अपेक्षा नाही करायची. आपल्याला दोन्हीची सांगड घातली समजा तर आपल्यासमोर लक्ष आहे म्हणजे फळ आहे, वेरॅज आपलं कर्म जर तेवढ्याच पद्धतीचं, ताकदीचं आणि तेवढ्याच सातत्य असेल त्याच्यामध्ये तर आपण ती गोष्ट अचीव करू शकतो. त्याच्यामुळं लॉ ऑफ अट्रॅक्शनचा शॉर्टकट वापरून चालणार नाहीये. त्याच्यावरचा विश्वास जो आहे तो विश्वास फार महत्त्वाचा आहे. तर विश्वास तेव्हाच येतो जेव्हा आपण आपल्या इच्छेवर विश्वास ठेवतो, आपल्याला आपल्या ॲबिलिटीवर विश्वास असतो की मी हे करीन दाखवीन, मग मार्ग मिळत जातात. त्यामुळे तो विश्वास असणं गरजेचं आहे. त्यामुळे तो ठेवायला हवा आपण. लॉ ऑफ अट्रॅक्शन हे नाही सांगत की शॉर्टकटनी पैसा मिळवा, गॅम्बलिंग करा, किंवा मी लिहिलं आज मला जुगारामध्ये एक कोटी रुपये मिळतील, असं नाही होत. मला एक कोटी रुपये हवेत, माझ्याकडे आज एक कोटी रुपये आहेत, ही मॅनिफेस्टेशन असू शकतं हे. पण हे मॅनिफेस्टेशन केल्यानंतर त्याचे मार्ग पण आपल्याला शोधता येतात, पण ते मार्ग डेफिनेटली जुगारातून नसतात, सट्ट्यामधून नसतात.
मग आता ह्याच्यात सोशल मीडियाचा रोल काय? तर सोशल मीडिया आपल्याला काय करतं, रोज छोटे छोटे शॉर्ट्स शॉर्ट्स देतं. शॉर्ट्स म्हणतात ना, ते शॉर्ट्स देतं. तुम्ही हे केलं तर हे होईल, ते केलं तर ते होईल. आपण त्याच्या डीपली विचारच करत नाही. तीन सेकंद, पाच सेकंद, दहा सेकंद ते रील बघतो किंवा शॉर्ट्स बघतो, आपण त्यात पुढे जातो. तेवढ्यापुरतं मोटिवेशन मिळतं, तेवढ्यापुरतं बरं वाटतं, हा असं करायला पाहिजे, हा चांगला पर्याय आहे, हा चांगला मार्ग आहे, मी हे करून बघतो. मग दुसरं काय येतं त्याच्यात? Share market. ते पण अनेक सारे कोचेस बसलेले असतात सांगायला की तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करा, पुढच्या वर्षी तुम्ही करोडपती होणार. आपण आपल्या जवळचे पैसे लावतो, बरं हा पैशाचा खेळ आहे. आणि मग आपल्या लक्षात येतं की इतक्या सोपं नाही आहे हे. शॉर्टकट कशालाच नसतो, शॉर्टकट कशालाच नसतो. YouTube सुरू करण्यापूर्वी मी एक YouTubeचा कोर्स केलेला, तेव्हा मला सांगितलं होतं त्या कोर्समध्ये की सहा महिन्यात तुमचा चॅनल मॉनिटाईज होईल. मी एक वर्ष आज सातत्यानं करतोय, माझा चॅनल मॉनिटाईज झालेला नाहीये. तो होईल पुढं कधीतरी. मी तसंही मॉनिटायझेशनसाठी करत नाही, पण मला हे सांगायचंय की इतकं सोपं काहीच नसतं. सातत्यानं करत राहणं मात्र गरजेचं असतं. काल मला फोन आला, कालची गोष्ट आहे, फोन आला मला आणि त्या मॅडम ज्या होत्या त्या मुंबईतून बोलत होत्या. त्यांनी त्यांच्या एका मित्राला माझा व्हिडिओ पाठवला आणि म्हणल्या की हे किती छान आहे यांचं वगैरे, त्यांना आवडलं जे काय. तर तो मित्र त्यांना म्हणाला की मी ह्याचा नंबर देतो, तो बाय चान्स माझाही मित्र आहे. मी त्यांना नंबर दिला, त्या मॅडमचा मला फोन आला. तर माझ्यासाठी जेव्हा मी व्हिडिओज करतो तेव्हा असे फोन येतात, असे मेसेजेस येतात, कमेंट्स येतात की त्यांना ते आवडलं, त्यांना फायदा होतोय त्याचा. माझ्यासाठी ते महत्त्वाचं असतं. म्हणजेच माझ्या दृष्टीनं माझा गोल सेट आहे, मला मदत करायची आहे. पैसे मिळवायचे माझे मार्ग वेगळे आहेत, त्यातून मी मिळवतो, त्यासाठी हे नाही आहे. सांगायचा उद्देश हा आहे की आपण जे करतोय ते का करतोय त्याला कार्यकारण भाव दिला पाहिजे. कार्यकारण भाव, विश्वास, सातत्य हे सगळं करून आपण जर लॉ ऑफ अट्रॅक्शन फॉलो करायला लागलो तर मग त्यात नक्की यश येतं. मी स्वतः करतो ते, नक्की यश येतं. त्यामुळे सोशल मीडियाचा आधार घेताना आपल्या जे मोठं गोल आहे, लार्जर गोल आहे, त्यापर्यंत आपण कसं जाऊ या ह्या गोष्टी सांगणारे असंख्य व्हिडिओज YouTubeवर अवेलेबल आहेत. आपल्याला त्यातून शिकायचंय, ना की छोट्या छोट्या कुठल्या तरी गोष्टीतून शॉर्टकट्समधून काहीतरी करून आपण तिथं पोचायचा प्रयत्न करायचा. यातून वेळ वाया जातो आणि आपला आहे ना आपला कॉन्फिडन्स लूज व्हायला चालू होतो. पेशन्स संपायला लागतात की काहीच होत नाही, मी हे केलं ते केलं. डिटेल स्टडी करून करायचंय जे करायचंय ते. तर मला वाटतं हे लक्षात आलं असेल. मला जे सांगायचं होतं की social media, law of attraction आणि रोजचं मोटिवेशन. रोजचं मोटिवेशन टिकवायचं असेल तर आपल्यासमोर आपलं ध्येय कायम स्पष्ट हवं. मला एखादी गोष्ट का करायची आहे, ती काय करायची आहे आणि कशा पद्धतीनं करायची आहे, हे जोपर्यंत आपल्यासमोर क्लिअर नसतं तोपर्यंत कुठलाही लॉ ऑफ अट्रॅक्शन आपल्याला कधीही मदत करू शकत नाही किंवा यूट्यूबवरचाही कुठलाही व्हिडिओ आपल्याला मदत करू शकत नाही. काही गोष्टी ज्या असतात ह्या आपल्यालाच कराव्या लागतात. त्यासाठी कुठलाही शॉर्टकट नाही, त्यासाठी कुठलीही बाहेरची मदत नाही, फक्त आपल्याला कराव्या लागतात. आणि त्या जेव्हा लक्षात येतात की यातल्या कुठल्या गोष्टी मला करायच्या आहेत आणि कुठल्या गोष्टी मी रोज केल्या तरच मला यश मिळणार आहे, मग जे अडकलेला असतो ना, गुंता झालेला असतो, तो हळूहळू सुटायला चालू होतो, कारण तुम्हाला दिशा स्पष्ट झालेली असते. मग सगळ्या जगातले जे काय लॉज आहेत ते तुमच्यासाठी काम करायला चालू झालेले असतात. Laws as in mental law, universal laws नाही, हे कायदे वगैरे असं नाही म्हणत आहे, मला नाही म्हणायचंय. जे युनिव्हर्सल लॉ असतो, अट्रॅक्शन, ते काम करायला चालू करतं. नीट अर्थ समजून घ्या. ते पुस्तक वाचा, द सीक्रेट नावाचं. ते पुस्तक वाचल्यानंतर बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. पटलं तर करा, नाही पटलं अजिबात करू नका. मेहनतीला पर्याय नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्हाला वाटतंय ज्यांना कुणाला पाठवायचा आहे त्यांना हा व्हिडिओ पाठवा, शेअर करा, त्यांनाही याचा फायदा होईल. सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करून टाका. आणि बस, thank you for watching. मी अमोल बक्षी तुमची रजा घेतो अमोलबोल मराठी या चॅनलवरून.